पण त्याच्या फाइंडिंग्समध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की प्रायमा फेसी डोमेस्टिक व्हायलन्स झालाय की नाही, तर पार्टली येस असं कोर्टाने दिलंय, ते काही मी दिलेलं नाहीये. धनंजय मुंडेंना डायरेक्शन्स देखील दिले आहेत की त्यांनी याच्या पुढे कुठल्याही प्रकार असा हिंसाचार करता कामा नये, अशा कोर्टाने डायरेक्शन्स दिल्या.
अशा प्रकारे हिंसाचार कर.
की ॲलिमनी कधी दिली जाते की एखादी डिवोर्स केस असेल आणि डिवोर्स केसमध्ये ॲलिमनी दिली जाते एकदा डिवोर्स झाल्यानंतर. पण आत्ताच्या घटकेला ही डिवोर्स केस नाहीच आहे. त्यांनी त्यांच्या विरुद्ध जी फाईट केली आहे ती Protection of Women from Domestic Violence Act 2005 याच्या अंतर्गत ती केस त्यांनी दाखल केली आहे. आणि अशी जर केस असेल तर त्याच्यात फक्त कारण त्या त्यांच्या पत्नी आहेत असं गृहीत धरून त्यांना मेंटेनन्स दिलं जातं, म्हणून तो शब्द जो आहे तो ॲलिमनी नसून मेंटेनन्स आहे. तर याच्यावरची जी गफलत आहे त्याचं खरं काही कारणच नाहीये, कारण ही काही डिवोर्स केसच नाहीये.
कारण की त्यांच्या वकिलाकडनं हे क्लेरिफिकेशन दिलं जात आहे की असे कोणत्याही प्रकारचा हिंसाचार या संदर्भात हा म्हणजे निकाल दिलेला नाही. ही अंतरिम जो निकाल दिला असं त्यांनी म्हणताय, याच्या विरोधात ते म्हणजे पुढच्या न्यायालयात देखील दाद थोटवू शकतात, अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण निर्मिती होऊ राहिले.
नाही, कसं आहे की पहिलं जे बाहेर आलं त्यांच्या ज्या वकिलांनी एक प्रेस स्टेटमेंट जे दिलंय त्या प्रेस स्टेटमेंटमध्ये तर सरळ सरळ असं लिहिलंय की डोमेस्टिक व्हायलन्स बद्दल काहीच कोर्ट म्हणालं नाही. मग त्याच्यानंतर मी ऑर्डर वाचून दाखवली. मग त्यानंतर त्यांचे जे दुसरे मोठे वकील होते ते बाहेर येऊन म्हणतात की ही इंटरिम ऑर्डर आहे. तर बिलकुल इंटरिम ऑर्डर आहे आणि सगळेच ते म्हणतायत, पण त्याच्या फाइंडिंग्समध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की प्रायमा फेसी डोमेस्टिक व्हायलन्स झालाय की नाही, तर पार्टली येस असं कोर्टाने दिलंय, ते काही मी दिलेलं नाहीये आणि मला त्यात इंटरेस्टही नाहीये, कारण मला करायचं काय आहे तर त्यांचे आयुष्यात ते काय करतात, त्यांच्या पत्नी काय करतात, त्यांना जर चालत असेल तर अनेक गोष्टी होतात, मला त्याच्यात बिलकुल पडायचं नाहीये. What I am saying is I am stating only facts आणि from the court order, that's about.
हा विषय घेण्याचा उद्देश असा होता म्हणजे आपण तुम्ही म्हटल्याप्रमाणे दुसऱ्याच्या कुटुंबात आपण बोलणं चुकीचं आहे. मात्र ज्या प्रकारे साधारणतः कोर्टचं जर आपण बघितलं निर्णय हा माझ्या माहितीप्रमाणे 4 तारखेचा आहे. त्यानंतर आज तो बाहेर आला, तुम्ही ट्विट केल्यानंतर ही चर्चा सुरू झाली, इथं या वेळेपर्यंत माध्यमांना माहीत देखील नव्हतं, म्हणजे हे सुद्धा एक चर्चेचा विषय ठरला आहे.
नाही नाही, बिलकुल, कारण काल रात्री मला जेव्हा एकांकडनं फोन आलेला आणि त्यांनी मला ती ऑर्डर पाठवली, तर माझं कसं आहे ना, मला आधी करुणा शर्मा यांनी पण, शर्मा नाही मुंडे, त्यांनी मला आधीच पण संपर्क केला होता बरेच I think 2 महिन्यापूर्वी. पण माझं स्पष्ट मत होतं की मला त्याच्यात पडायचं नाही, कारण ते त्यांचं खरं काय खोटं काय मला नाही माहिती आणि माझ्यासारख्याने त्याच्यात पडू पण नाही, म्हणून मी काहीच बोलले नव्हते. आत्ताच्या घटकेला जी आली आहे ती कोर्ट ऑर्डर आली आहे आणि त्यांची जी फाईट होती ती खरी होती असं कोर्टाला डायरेक्शन्स कोर्टाने फाइंडिंग्समध्ये नोट केल्यानंतर, ऑर्डरमध्ये नोट केल्यानंतर एक स्त्री म्हणून मी त्यांची बाजू घेतली आहे. आणि ती पण का, कारण ती न्यायाने त्यांना दिलेली ऑर्डर आहे. तर आत्ताच्या घटकेला जे आहे ते मी अतिशय स्पेसिफिकली बोलते की त्या फाइंडिंग्समध्ये असं लिहिलंय की त्यांच्यावर डोमेस्टिक व्हायलन्स झाला आहे, त्यांना मेंटेनन्स दिलं पाहिजे. आणि कोर्टाने फायनल ऑर्डरमध्ये धनंजय मुंडेंना डायरेक्शन्स देखील दिले आहेत की त्यांनी याच्या पुढे कुठल्याही प्रकार असा हिंसाचार करता कामा नये, अशा कोर्टाने डायरेक्शन्स दिल्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना 1.25 लाख रुपये त्यांना आणि त्यांच्या मुलीला 75,000 असे 2 लाख रुपये त्यांनी मेंटेनन्स असं दिलेलं आहे.